आता हायटेक पद्धतीने होणार कोल्हापूरची स्वच्छता. पुण्याच्या कंपनीची भवानी मंडपात प्रात्यक्षिके. कमी मनुष्यबळ वापरून शहर होणार चकाचक. आता कोल्हापूर शहराची स्वच्छता अधिक गतीने आणि कमी वेळात होणे शक्य होणार आहे. पुण्यातील स्प्रूस अप इंडस्ट्रीज या बहुराष्ट्रीय कंपनीने बनवलेल्या आधुनिक स्वयंचलित वाहनाच्या माध्यमातून अधिक वेगाने आणि कमी वेळात काटेकोरपणे शहरातील कचऱ्याचे संकलन आणि उठाव होणार आहे. स्वयंचलित ब्रश आणि सक्शन पाईपच्या सहाय्याने अधिक अचूक पद्धतीने कचरा संकलन आणि सक्शन ब्रशच्या सहाय्याने खार मातीचा उठाव करणे शक्य होणार आहे. स्प्रूस अप इंडस्ट्रीजचे संस्थापक संचालक सुमय भोज यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव सुमेध संजय भोज. मी स्प्रूसअप इंडस्ट्रीजकडून आहे. स्प्रूसअप इंडस्ट्रीजमध्ये मी डायरेक्टर आहे आणि या कंपनीचा फाउंडर आहे. 9 वर्ष आधी आम्ही ही कंपनी चालू केली आणि कंपनीचा उद्देश आहे की जो काही रस्त्यावरची घाण असते ती आम्हाला मशीन आणि टेक्नॉलॉजी वापरून साफ करायची असते. त्यासाठी आम्ही दोन मशीन्स बनवलेले आहेत. एक आहे जटायू सुपर, जे व्हॅक्यूम वापरून गार्बेज सक्शन करतं, घनकचरा जो रस्त्यावर पडलेला असतो तो ओढून घेतं. आणि दुसरं आहे स्ट्रॅटस स्वीपर. त्या स्वीपरचं काम आहे सगळी धूळ माती रस्त्यावर पडलेली ओढून घ्यायची. आता आम्हाला कंपनीला आमच्या 9 वर्ष झाली आहेत आता आणि 9 वर्षात 24 स्टेट्समध्ये आम्ही 300हून अधिक मशीन सप्लाय केले आहेत, जे वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांना सप्लाय होतात. भारताच्या व्यतिरिक्त आम्ही अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या ठिकाणी मशीन्स एक्सपोर्टसुद्धा केल्या आहेत. आज आम्ही आलो आहोत कोल्हापूरला या मशीनचा डेमो द्यायला आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे मशीन कसं वापरता येईल हे लोकांना दाखवायला आणि त्यांना आवडलं तर हे त्यांना कसं वापर करून घेता येईल याचा प्रयत्न करायला.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा झाली आहे का तुमची?
त्यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही पहिले येऊन मशीन दाखवा, आमचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सॉल्व्ह करून दाखवा की कसं मशीन इकडे आम्हाला वापरता येईल. आणि एकदा त्यांना अंदाज आला की अच्छा, हे मशीन इथे असं वापरता येईल, की मग पुढे त्याला कसं घ्यायचं, कसं डिप्लॉय करायचं याची चर्चा होईल.
आज शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या भवानी मंडप परिसरात स्प्रूस अप कंपनीच्या वतीने महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत यांची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. याबाबतचा अहवाल लवकरच डॉक्टर विजय पाटील यांच्यामार्फत महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना सादर करण्यात येईल.
त्यानंतर मंजुरी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ही अत्याधुनिक वाहने महापालिका सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे. Bureau report, Swarajyalekh live, Kolhapur.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.